हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या शुक्रवार 3 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. सखीने तिच्या स्वयंवरासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू केले आहेत. मग सखीच्या स्वयंवरामध्ये पुढे काय होणार हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कान्हा सखीला घेऊन सखी सदन चाळमध्ये येतो आणि तेथे आल्यावर तो चांगलाच घाबरतो. जर येथे कुणी मला पाहिलं तर माझं काही खरं नाही असं म्हणून तो टोपीने स्वतःचा चेहरा लपवण्याचा प्रयत्न करत असतो. चाळीतील कुणीही आपल्याला पाहू नये असा त्याचा प्रयत्न असतो. पण त्याच वेळेस सरकार त्याला कॉल करते. कान्हा फोन उचलतो तर सरकार त्याला सांगते, मला ती गोल्डन डायरी हवी आहे आणि त्या डायरीमध्ये सखीने काय प्लॅन बनवलाय, तिच्या स्वयंवराबद्दल सगळी माहिती तुम्हाला द्यायची. कान्हा म्हणतो, ती डायरी माझ्याकडेच आहे, मी तुम्हाला लवकरात लवकर फोटोज पाठवतो असं म्हणून तो फोन कट करतो. डायरी बाहेर काढतो, गाडीखाली उतरतो आणि शर्टमध्ये ही डायरी लपवतो. इकडे सखी ही साईबाबांसमोर हात जोडते आणि ढसाढसा रडू लागते. ती साईबाबांना म्हणते, बाबा माझं काय चुकलं, मी खूप मोठी चूक केली का स्वयंवराचा विचार करून? तुम्हीच मला आता त्याचं उत्तर द्या. सखी रडत असते. त्याच वेळेस दाभाडे मावशी तेथे येते आणि सखीला रडताना पाहून विचारते, तू सखी कामत आहेस ना? सखी हो म्हणते. त्यामुळे सखीला असं रडताना पाहून दाभाडे मावशीला मोठा धक्काच बसतो. ती सखीला शांत करते, तिला पाणी प्यायला देते, पण सखीला ठसका लागतो. मावशी तिला शांत करते आणि विचारते, काय झाले तुला रडायला, तू एवढी दुःखी का झालीस? सखी झालेला सगळा प्रकार सांगते. मी स्वयंवराची घोषणा केली, त्यानंतर आज रस्त्याने येत असताना काही गुंडांनी माझी छेड काढली आणि ते माझा पाठलाग करत होते. हे ऐकून दाभाडे मावशीला धक्काच बसतो. दाभाडे मावशी सखीला शांत करून म्हणते, तू आता स्वयंवराची घोषणा केली, मग हे सगळं होणारच. अशी माणसं तर तुला त्रास देणारच आणि हे तर काहीच नाहीये, यानंतर तर आणखीन गर्दी जमेल, आणखीन माणसं येतील. सखी रडू लागते आणि म्हणते, मी खूप मोठा चुकीचा निर्णय घेतलाय, मी हा निर्णय नव्हता घ्यायला पाहिजे. पण दाभाडे मावशी तिला समजावून सांगते, तू चुकीचा निर्णय नाही घेतलाय, तू धाडसी निर्णय घेतलाय आणि तू तुझ्या बाबांची मुलगी आहे. तुझे बाबा म्हणजे राजा माणूस, ते सुद्धा भविष्याचा विचार करायचे, त्यांच्याकडे दूरदृष्टी होती, तशीच दूरदृष्टी तुझ्याकडे आहे आणि तू कोणताही चुकीचा निर्णय घेतला नाहीये असा माझा विश्वास आहे. हे ऐकून सखीला आश्चर्य वाटतं. तर दुसरीकडे परशुराम सरकारला काही फाईल साईन करायला देतो. सरकार म्हणते, आत्तापासून सखीचं स्वयंवर होईपर्यंत सगळ्या फाईल्स घरी घेऊन येत जा, मी घरूनच काम करेल. तेव्हा परशुराम हो म्हणतो. सरकार त्याला टोमणा मारते, फक्त हो म्हणतो करतो असंच बोलतो तू, बाकीचं तर काही तुला जमत नाही. परशुरामला खूप राग येतो, कारण सरकारने त्याचा अपमान केलेला असतो. सरकार घरूनच सगळं ऑपरेट करत असते, सगळी कामं करत असते. शीना तिला सांगते की मॅडम, आपण सखीच्या स्वयंवरासाठी ऑनलाईन रजिस्ट्रेशन ठेवूया, त्यासाठी आपण हे पोर्टल सुरू केलंय.
त्याच वेळेस उर्मिला तेथे स्मूदी घेऊन येते आणि हे ऑनलाईन पोर्टल पाहू लागते. सरकारला खूप राग येतो आणि ती चक्क उर्मिलाच्या हातात हा टॅब देते आणि म्हणते, पहा तुला काय पाहायचंय. उर्मिला घाबरते. शीना म्हणते, मॅडम आपण हे ऑनलाईन पोर्टल तर सुरू केलंय, पण आता काय करायचं, खूप लोकांचे रजिस्ट्रेशन येतील. तर सरकार चिडून म्हणते, त्याचा विचार तू करायचा, त्यासाठी तुला ठेवलंय ना, सगळं मलाच करायचं असतं मग तुला कशाला ठेवलं असतं. इकडे कान्हा हा लपत लपत चाळीमध्ये येतो. कुणी आपल्याला पाहू नये म्हणून तो तोंडासमोर आपली हॅट पकडतो. तेव्हा त्याला दिसतं की दाभाडे मावशी आणि सखी गप्पा मारताय, पण या दोघींचं नेमकं काय चाललंय हेच त्याला समजत नाही. सखी दुःखी असते. दाभाडे मावशी तिला समजावून सांगते, तुझ्या बाबांकडे एक कला होती लोकांना गोळा करण्याची, त्यांना आपलंसं करून घेण्याची. तुझ्यासुद्धा ती कला आहे, पण तुला त्याबद्दल माहिती नाहीये. तू तुझ्या बाबांसारखीच धाडसी आहे, तुझ्याकडे दूरदृष्टीपणा आहे, तू सगळ्यांना जवळ घेशील आणि घाबरू नको. तू हा जो स्वयंवराचा धाडसी निर्णय घेतलाय ना, तो चांगला प्लॅन तयार कर. मला विश्वास आहे नक्कीच तू हे दिव्य पार पाडशील आणि तुझं स्वयंवर हे उत्तमपणे पार पडेल. मावशी आपला इतका धीर देते म्हणून सखीला खूप बरं वाटतं. कान्हा हे सगळं पाहत असतो. नेमकं यांचं काय चाललंय हेच त्याला समजत नाही, पण सखी रडते हे त्याला दिसतं. दाभाडे मावशी गेल्यानंतर सखी पुन्हा एकदा बाबाला नमस्कार करते. तर कान्हा तिची डायरी पाहतो. ही डायरी तो उघडणार असतो, पण त्याला वाटतं हे चुकीचं आहे. सखीने स्वयंवरासाठी काय प्लॅन बनवलाय हे आपण पाहणं चूक आहे असा विचार करून तो ही डायरी पाहतच नाही. सखी तिच्या बॅगमध्ये चेक करते तर बॅगमध्ये डायरी नसते. तिला खूप मोठा धक्काच बसतो. आपली गोल्डन डायरी कोठे गेलीये हे शोधण्यासाठी ती पुन्हा एकदा गाडीजवळ येते. तर कान्हा गाडीतच बसलेला असतो. सखी त्याला विचारते, माझी डायरी तू कुठे पाहिलीस का? कान्हा तिला म्हणतो, हो मागेच पडलीये. तर सखी त्याला विचारते, तू डायरी वाचलीस का? कान्हा नकार देतो. तर सखी म्हणते, मी तुझ्यावर कसा विश्वास ठेवू, तू खोटं बोलतोय. तू जर डायरी वाचली नसशील तर मग सरकारला कसं सांगशील तुझ्या मालकीनबाईला? तेवढ्यात कान्हाला सरकारचा कॉल येतो. सखी हा कॉल पाहते आणि म्हणते, उचल आणि सांग सरकारला मी त्या डायरीमध्ये काय लिहिलंय. पण कान्हा घाबरतो आणि फोन उचलतच नाही. तर इकडे शीना आणि सरकार यांच्यामध्ये सखीच्या स्वयंवराबद्दलच चर्चा सुरू असते. तेवढ्यात सखी घरी परत येते. सखी दुःखी असते. सरकार तिला विचारते, काय झालं, तू एवढी दुःखी का आहे? तेव्हा कान्हा घडलेला सगळा प्रकार सांगतो की काही गुंडांनी त्यांची छेड काढली, त्यांचा पाठलाग केला. सखी ही खूप घाबरलेली असते. तर सरकारला मात्र मनातून आनंद होतो. मीनाक्षी विचारते, बाळा नेमकं काय झालं, कुणी काय केलं, मला सगळं सांग, त्यांनी तुला काही केलं तर नाही ना? सरकार मीनाक्षीला इशारा करते आणि तिला गप्प बसायला सांगते. मीनाक्षी गप्प बसते.
सरकार सखीची काळजी करण्याचं नाटक करते आणि म्हणते, मी तुला आधी सांगितलं होतं तू खूप मोठं धाडस करते. आता स्वयंवराची घोषणा केली आहे, सोशल मीडियावर सगळ्यांना सांगितलंय, मग अशी लोकंसुद्धा येणारच, तुला त्रास देणारच. आणि ती कान्हावर खूप ओरडते आणि विचारते, सखीला एवढा त्रास झाला आणि तू काय करत होतास? तर कान्हा सांगतो, मीच तिला वाचवलं. सरकार म्हणते, हे सगळं घडायलाच नको होतं, तू तिला गाडीखाली कसं उतरू दिलं, एकटं कसं जाऊ दिलं? कान्हा गप्प बसतो. सरकार पुन्हा एकदा सखीची काळजी करण्याचं नाटक करते आणि तिला स्वतःची काळजी घ्यायला सांगते. म्हणते, तू स्वयंवराची कोणतीही काळजी करू नको, मी शीनाला सांगितलंय तुझ्या स्वयंवराच्या रजिस्ट्रेशनसाठी ऑनलाईन पोर्टलसुद्धा आपण सुरू करणार आहोत, त्यावर रजिस्ट्रेशन होतील. तर सखी म्हणते, सरकार मला त्याची काहीच गरज नाहीये, मी खंबीर आहे, मी सगळी तयारी केली आहे आणि लवकरच तुम्हाला पुढच्या अपडेट्स मिळतील. माझं स्वयंवर मीच करणार, मीच मॅनेज करणार. असं म्हणून सखी तेथून जाते. सरकारला खूप राग येतो. कान्हा जाऊ लागतो तर सरकार त्याला इशारा करते आणि रूममध्ये यायला सांगते. सरकार आणि कान्हा रूममध्ये असतात. सरकार त्याच्याकडे रागारागाने पाहते आणि म्हणते, तुला सखीशी लग्न करायला सांगणं, तुझ्यावर विश्वास ठेवणं ही माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक आहे. तू काहीच कामाचा नाहीये. तू त्या डायरीमध्ये मला फोटो का नाही पाठवले? तर कान्हा सांगतो, मला ते चुकीचं वाटलं. सरकार चिडून चक्क कान्हाच्या गळ्याला चाकू लावते आणि म्हणते, मला डबल क्रॉस करण्याची हिंमत करू नको, खरं खरं सांग त्या डायरीमध्ये काय लिहिलंय? तर कान्हा म्हणतो, मी असं काहीच केलेलं नाहीये, मी तुम्हाला डबल क्रॉस करण्याचा विचारही करू शकत नाही. मला माहिती आहे की तुम्ही माझा जीव घ्याल, पण त्या डायरीमध्ये काय लिहिलंय हे वाचण्याची माझी इच्छाच झाली नाही. जर मी ते वाचलं असतं आणि स्वयंवरात काय होणार आहे ते मला माहीत असतं तर उद्या मी स्वयंवर जिंकलो जरी असतो आणि सखी सरकारला ते कळलं असतं. सरकार चिडून म्हणते, सरकार फक्त मी आहे, तिला सरकार नाही म्हणायचं. कान्हा म्हणतो, ठीक आहे, सखी मॅडमला हे कळालं असतं तरी त्यांनी माझ्याशी लग्न केलं नसतं, म्हणून मी त्या डायरीत काय आहे ते वाचलं नाही. सरकार खूप राग येतो. सरकार म्हणते, तुझा हा शहाणपणा तुझ्याकडेच ठेव, नाहीतर मी हा चाकू तुझ्या छातीत खुपसेल, मग काय होईल हे तुला कळेल. कान्हा खूप घाबरतो. त्याच वेळेस त्यांच्या मोबाईलचे नोटिफिकेशन वाजतात. दोघेही फोन पाहतात तर सखीने आणखीन एक व्हिडिओ पोस्ट केलेला असतो आणि ती सोशल मीडियावर सांगते की तुमची प्रतीक्षा आता संपली आहे, माझ्या स्वयंवरासाठी पुढची प्रोसेस सुरू झाली आहे. तुम्ही sakhiswayamvar@gmail.com या ईमेल ॲड्रेसवर स्वतःचे बायोडेटा शेअर करा आणि त्यानंतरच तुम्हाला पुढच्या सगळ्या गोष्टी कळतील. हे पाहून सरकार आणि कान्हाला मोठा धक्काच बसतो. तर मीनाक्षी, विकी हे सगळं व्हिडिओ पाहत असतात.
सखी हा व्हिडिओ पोस्ट करते आणि तिला खूप बरं वाटतं. कान्हा हा सरकारकडे वाकड्या नजरेने पाहत असतो की ही बाई आता काय करेल. सरकार ही कान्हाकडे येते आणि म्हणते, उद्या सकाळी कोणतंच काम करायचं नाही. रजिस्ट्रेशन सुरू झालं की सगळ्यात आधी स्वतःचा बायोडेटा पाठवायचा त्या ईमेल ॲड्रेसवर आणि कोणत्याही परिस्थितीत तूच हे स्वयंवर जिंकायला हवं, हे लग्न करायला हवं आणि मला डबल क्रॉस करण्याचा प्रयत्न केला ना तर मी तुला सोडणार नाही हे लक्षात ठेव, असं म्हणून ती कान्हाला तेथून हाकलून लावते. तर सरकार आता पुढे काय होणार, सखीच्या स्वयंवराचं काय होईल याचाच विचार करत असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सरकारला चकवून सखी ही घराबाहेर पडणार. त्यानंतर ती कान्हाला फोन करून बोलवेल आणि हे दोघे गाडीत आईस्क्रीम खायला जातील. सरकारला प्रश्न पडेल की सखी नेमकी कोठे गेलीये. ती कान्हाला फोन करून विचारणार तर कान्हा तिला सांगेल आम्ही आईस्क्रीम खायला आलोय, पण सखी ही कान्हाला सुद्धा चकवून गाडी घेऊन तेथून पसार होणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.